नमस्कार. आज सरांनी मला इथे संधी दिलेली आहे, याबद्दल त्यांचं खूप खूप कौतुक आणि त्यांचे आभार. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपण सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार. आणि कविता म्हणजे मला तसं नवीनच आहे, मी दोन तीन वर्षच झालेलं आहे, नवी दिलं आहे. तसं मी प्रेम बी मेजर मग जास्त कविता कधी लिहिलेल्या नाही आहेत, पण एक बापाच्या ह्याच्या म्हणून मी बापाच्या विषयी प्रेम लिहितो. तर शीर्षक आहे बापाचे प्रेम. प्रेम प्रेम म्हणजे काय असते, सर्वांनाच ते करता येत असते. प्रेम प्रेम म्हणजे काय असते, सर्वांनाच ते करता येत असते. प्रेम म्हणजे माया, ममता, वात्सल्याचे प्रतीक असते. घरातील सर्वांसाठी सुख समाधानाचे एक द्योतक असते. घरातील सर्वांसाठी सुख समाधानाचे एक द्योतक असते. आई वडिलांच्या प्रती जो लागलेला लळा हेच खरे प्रेम असते. बापाचे हृदय अन प्रेम हे जरा वेगळेच असते. बापाचे हृदय अन प्रेम हे जरा वेगळेच असते आणि तेही कोणाला कळते ना समजते. चालताना ठेच लागली की पटकन आई शब्द तोंडी उच्चारतो. चालताना ठेच लागली की पटकन आई शब्द तोंडी उच्चारतो. बापालाही एक काळीज असते हे मात्र विसरतो. बाप हा बापच असतो. बाप हा बापच असतो. मुलांचा तो सर्वस्वच असतो. परिवारांचा तो एक आधारस्तंभच असतो. सावलीसारखा सतत सर्वांबरोबर असतो. सावलीसारखा सतत सर्वांबरोबर असतो. कुटुंबासाठी दिवस रात्री राबतच असतो. कधी कधी तो पाषाण हृदयी वरवर दिसतो खरा. कधी कधी तो पाषाण हृदयी वरवर दिसतो खरा. त्या हृदयातही दडलेला असतो प्रेमाचा आणि वात्सल्याचा झरा. आयुष्यभर दुसऱ्यासाठी जगत असतो. आयुष्यभर दुसऱ्यासाठी जगत असतो. सारे जीवन आपले इतरासाठीच खर्ची करतो. बापाची बापाच्या प्रेमाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा तो या जगात नसतो. बापाच्या प्रेमाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा तो या जगात नसतो. बाप हा बापच असतो. कुटुंबात कुटुंबासाठी तो एक हिरो सारखा असतो. आईचे मुलावर जेवढे प्रेम असते किंबी किंबहुना त्याही पेक्षा जास्त बापाचेच असते. आईचे मुलावर जेवढे प्रेम असते किंबहुना त्याही पेक्षा जास्त बापाचेच असते. प्रेम प्रेम म्हणजे काय असते याच्या पलीकडे काहीच नसते. धन्यवाद.